नमस्कार, आज घेऊन आलो आहोत SUMIL KRUSHI SALLA. मी Sandeep Patil, marketing manager, Sumil chemical, Pune. आज आपण आलो आहोत जारकरवाडी या गावात वणवे साहेब यांच्या प्लॉटवर. आपण कांद्याच्या पिकामध्ये वणवे साहेबांना जे आपलं सुमिल केमिकलचं नवीन उत्पादन आहे, ज्याचं नाव Sulxtra आहे, हे आपण त्यांना प्रति एकर दहा किलो याप्रमाणे रिकमेंड केलं होतं. त्यांनी ते वापरलं. त्यामध्ये त्या उत्पादनापासून त्यांना भरपूर असे फायदे झाले. प्रथमतः त्यांना लागवडीनंतर बेसल डोसमध्ये वापरल्यानंतर त्याच्या व्हेजिटेटिव्ह ग्रोथमध्ये त्यांना चांगले फायदे बघायला मिळाले. त्याची पातीची संख्या, त्याच्या मुळाची साईज, मुळाची लेंथ, परत माना चांगल्या झाला, पंजा चांगला बनला. त्यानंतर आज त्या साहेबांचा प्लॉट हा हार्वेस्ट झालेला आहे. तुम्ही बघू शकता तिथं की ज्या पद्धतीने व्हेजिटेटिव्ह ग्रोथ चांगली झाली, कांद्याची पात वाढली, कांद्याची पातीची नम पातीची संख्या वाढली, त्यामुळे त्याच्यातला जो माल आहे तो प्रॉपरली कांद्यामध्ये उतरला आणि ह्या कांद्याची साईज अतिशय चांगली झाली. मार्केटमध्ये अशा प्रकारच्या मालाला नक्कीच दोन रुपये जास्त मिळतात. त्यामुळे या एकट्या Sulxtra उत्पादनामुळे फार्मरला जे अपेक्षित उत्पादन आहे, जवळजवळ त्यांना पंधरा ते वीस क्विंटल प्रति एकर मागे उत्पादन हे अपेक्षित आहे. म्हणून कांद्याची साईज बघू शकतात, कांद्याची पाती, कांद्याची मुळांची साईज, मुळांची संख्या आपण बघू शकतो. तर निश्चितच अशा पद्धतीचं उत्पादन जर शेतकऱ्यांनी वापरलं तर आपल्या कांद्याच्या उत्पादनामध्ये आपलं नक्कीच फायदा होईल, आपलं उत्पादन वाढण्यास मदत होईल. तर सर्व शेतकऱ्यांना विनंती करू इच्छितो की पुढच्या वर्षी आपण कांदा जेव्हा घेणार आहोत त्यावेळी सुमिल केमिकलचं Sulxtra हे उत्पादन प्रति एकरी दहा किलो जर वापरलं तर आपल्याला नक्कीच आपल्या उत्पादनामध्ये दहा ते पंधरा क्विंटल मागे डिफरन्स आपल्याला मिळेल. धन्यवाद.